नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नागपूरच्या घटनेचे पडसाद Digras येथे पडू नये याकरिता नागरिकांनी दक्ष राहा, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे प्रतिपादन. नागपूर येथे औरंगजेबची कबर हटवण्याकरिता बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेने आंदोलन केले. या दरम्यान नागपूरच्या महाल भागात दोन गट एकमेकासमोर आल्यानंतर राडा झाला. या घटनेत पोलीस व अग्निशमन दलाला टार्गेट करून हल्ला करण्यात आला, तर अनेक ठिकाणी दगडफेक व वाहने जाळण्यात आली. काही समाजकंटक नागपूरची घटना डोळ्यासमोर घेऊन इतर शहरात सुद्धा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटक करू शकतात. त्यामुळे Digrasच्या नागरिकांनी अफवेवर विश्वास न ठेवता व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोस्ट टाकून तेढ निर्माण करायचा करण्याचा प्रयत्न समाजकंटक करतील. त्यामुळे नागरिकांनी अफवेला बळी न पडता शांतता राखण्याचे आवाहन Digras पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी केले आहे.
नमस्कार. अ, Digras पोलीस स्टेशन तर्फे सर्व Digras तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अम, कालच नागपूर येथे काही समाजकंटकांनी पोलीस प्रशासनावर दगडफेकीची घटना घडली. त्यातून अम, एक विशिष्ट समाजाचे ध्रुवीकरण करण्याचा समाजकंटकांचा उद्देश पोलिसांनी हाणून पाडला. पोलीस प्रशासन सर्व प्रकारच्या अ, परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सजग आहे, सतर्क आहे. तरी सुद्धा सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन Digras तर्फे आवाहन करण्यात येत आहे की कोणीही अफवांवर बळी पडू नये, अफवा पसरू नये. कोणी अफरा अफवा पसरवित असेल तर त्या त्याला त्याच्या ग्रुपमधून काढावे किंवा अशा अफवा पसर पसरविणाऱ्यावर आम्ही कायदेशीर कडक कारवाई करू. तसेच कोणत्याही चुकीच्या बातमी, चुकीच्या घटनेवर प्रतिक्रिया करू नये. यासंबंधी कोणतंही ऍक्शन घेण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. आपण कोणत्याही अफवांवर बळी बळी पडू नये आणि आपल्या तालुक्याची शांतता भंग होईल असं कोणतंही कृत्य करू नये, एवढंच आवाहन पोलीस स्टेशन Digras तर्फे करण्यात येत आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.